तुम्ही आपलं थांबा जरा. हो हो दोन मिनिट थांबा ना. बंद कर, बंद कर, बंद कर, कॅमेरा बंद कर जरा. दोन मिनिट थांबा. ओके.
अ, आम्ही नेवाळी नाक्याला चाललो होतो, पण एक संशय असा की काय ह्याच्यामध्ये आम्ही जो नुकताच सकाळी व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओ तो संशय असा मला वाटला आणि संबंधित आमचा जो प- कार्यकर्ता दीपक कारंडे, त्याने पूर्ण सांगितलं, दादा हा तोच आहे. त्यावेळेस आम्ही अ, गाडी थांबवून उतरून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. तो पुढे पळाला, पण पण पळत असताना शेवटी आम्ही त्याचा पाठलाग करून त्याला पकडला आम्ही आणि पकडल्यानंतर त्याला सरळ आम्ही त्या गाडीत टाकून त्याला आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही त्या आधी त्याला जमा केलेला आहे.
काय सांगाल, मनसेने त्याला शोधण्यासाठी आपण ताकद लावलेली आहे कुठं?
नाही नाही लावले आम्ही आम्ही आमची पूर्णपणे ताकद होती आणि हे नाही केलं.
पण मनसेने इशारा पण दिलेला आहे की दोन हात करून त्याला दिला, शोध देऊन दिला आहे का?
ते केलंच ना. ते केलं ना आम्ही आम्ही योग्य पद्धतीने हे करून आम्ही सहकार्य डिपार्टमेंटला सहकार्य पूर्ण केलेलं आहे. आणि मेन म्हणजे की त्यांनी पण एक उत्तमरित्या त्यांनी आज बघतोय आम्ही पूर्ण दिवसभर की त्या ब- म- महिले अ, जे जे मारहाण झालेली आहे तिच्या खाली जो मेन पोलीस बंदोबस्त दिला, सगळं हे डिपार्टमेंटल पण हे काय आहे आणि चांगल्या पद्धतीने ते काम करायला आम्ही त्यांच्यासोबत आहोत.